मानोरी परिसरात खिळे वस्ती रोडवर वॅगनर कार गाडी पलटी, सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. राहुरी तालुक्यातील मानोरी परिसरातील खिळे वस्ती रोडवर आज दुपारी घडलेल्या अपघातात एक वॅगनर गाडी पलटी होऊन रस्त्याखालील गटारात जाऊन अडकली. सुदैवाने या भीषण अपघातात मोठी जीवितहानी टळली असून केवळ दोन लहान मुले व एका महिलेस किरकोळ दुखापत झाली आहे. सदरील वॅगनर गाडी नगर येथील शेंडी बायपास परिसरातील दाणे कुटुंबाची असून कारमध्ये चार महिला, दोन लहान मुले आणि चालक असे सात जण प्रवास करत होते. हे कुटुंब टाकळी मिया येथे नातेवाईकांकडे भेट देऊन सोनईकडे परत जात असताना पवार वस्ती येथील तीव्र वळणावर चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. परिणामी कार रस्त्याबाहेर घसरून गटारात पलटी झाली आणि चिखलात अडकली. घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी तत्काळ धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. सामाजिक कार्यकर्ते शामतभाई शेख यांच्या पुढाकाराने आणि जेसीबीच्या सहाय्याने गाडी बाहेर काढण्यात आली. अपघातात वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून किरकोळ जखमींवर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. दरम्यान या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केली. रस्त्यावर तीव्र वळणे असून योग्य दिशादर्शक फलक किंवा गतिरोधक नसल्याने वाहनचालकांना वेगावर नियंत्रण ठेवणे कठीण जाते. त्यामुळे या ठिकाणी तातडीने सुरक्षा उपाययोजना, दिशादर्शक फलक व गतिरोधक बसवावेत, अशी मागणी ग्रामस्थांकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा मानोरी खिळे रस्त्यावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. SI 24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.